धनंजय मुंडे काही लायकीचा माणूस नाही, त्याचे अनेक प्रकरणं मी पोटात घातलेले आहेत असं शरद पवारांनी म्हटलं होतं. आणि अजित पवारांनी असं म्हटलं की आता माझं पांघरून फाटून गेलेलं आहे. अति तिथे माती कशी होत असते ते धनंजय मुंडे यांच्या राजकारणाकडे बघून आता म्हणता येण्यासारखी परिस्थिती आहे. धनंजय मुंडे हे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यासह किमान दहा ते बारा हत्यांच्या संबंधी थेट प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी आहेत असा थेट आरोप शरद पवार यांच्या गटाकडून झालेला आहे. आबरू नुकसानीचा दावा दाखल होईल, सगळ्या गोष्टी होतील, ते आम्ही बघू, आमच्याकडे पुरावे आहेत असं वक्तव्य शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आलेलं आहे. तेव्हा आता महंत नामदेव शास्त्री यांनी जे शुद्धीपत्र दिलेलं आहे धनंजय मुंडे यांना, त्यांच्याकडे हा सगळा गुन्हेगारीचा अहवाल धनंजय मुंडे यांच्या काळ्या कर्तृत्वाचा अहवाल आम्ही देणार आहोत असं देखील सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात ajitpawar निर्णय घेतील असं सांगितलेलं आहे. दुसरीकडे शरद पवारांनी devendrafadnavis यांना लेखी पत्र दिलेलं आहे याच्या आधीच की जे लोक आवाज उठवत आहेत लोकप्रतिनिधी त्यांच्या जीविताला धोका आहे, आणि नुसतं पत्रच दिलं नाही तर भ्रमणध्वनीवर चर्चा देखील केलेली आहे. त्यानंतर सगळं आता अजित पवार यांना घेरलं गेलेलं आहे आणि धनंजय मुंडे यांच्या राजकारणाचा बळी याच्यामध्ये जाण्याची शंभर टक्के खात्री सगळ्यांना आता पटत चाललेली आहे. आता धनंजय मुंडे स्वतःच्या अंतर्मनामध्ये डोकावून राजीनामा देतील का, अजित पवार आता नेमकं काय करतील आणि शरद पवारांनी टाकलेला फासा, त्यांनी टाकलेला ट्रॅपमध्ये अजित पवार आणि धनंजय मुंडे कसे अडकलेले आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, आपण तटस्थ भूमिकेतून चर्चा करत असतो, त्यामुळे आपल्या प्रतिक्रिया द्या अशी विनंती आहे. आपण या चॅनलवर अनेकदा शरद पवारांनी कसा ट्रॅप टाकलेला आहे आणि धनंजय मुंडे हे आता शंभर टक्के गजाआड कसे जाऊ शकतात या संबंधी आपण चर्चा केलेली आहे. आता राजाभाऊ फड हे विधानसभा निवडणुकीमध्ये जसे धनंजय मुंडे यांच्या विरोधात उतरवण्यात आले होते तसे आता ते आरोपांचं जे काही आता राजकारण सुरू आहे त्याच्यामध्ये त्यांना उतरवण्यात आलेलं आहे. आणि राजाभाऊ फड हे आज नव्हे किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये नव्हे तर गेल्या अनेक वर्षांपासून धनंजय मुंडे यांचं जे काही साम्राज्य आहे त्याच्या विरोधात लढत आलेले आहेत. उच्च न्यायालयामध्ये त्यांनी अनेक याचिका यासंबंधी दाखल केलेल्या आहेत, ज्याची नोटीस धनंजय मुंडे यांच्यावर आलेली आहे, बरसलेली आहे. म्हणजे जगन्मित्र कारखान्याचे नोटीस असेल, ती जमीन कशी बळकावली, कसं गडप केलं ते झालेलं आहे. दोन हजार एकोणीसची घटना आहे. त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीस मध्ये कशा प्रकारे बोगस मतदान करून घेण्यात आलं आणि त्याचे सगळे पुरावे कसे उच्च न्यायालयाला दिलेले आहेत हे राजाभाऊ फड यांनी mumbai तकला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. पत्रकार अभिजित करंडे यांनी जी मुलाखत घेतलेली आहे अगदी काल, त्याच्यामध्ये राजाभाऊ फड यांनी असं म्हटलेलं आहे की महादेव मुंडे हत्या प्रकरणात मला आरोपी करा असं धनंजय मुंडे यांनी पोलिसांना सांगितलं होतं. आणि राजाभाऊ फड यांनी यापूर्वी अनेकदा ही गोष्ट सांगितलेली आहे की मला कसं अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सांगत असताना त्यांनी अतिशय जे धक्कादायक जे विधान केलेलं आहे की फक्त महादेव मुंडेच नाही तर वंजारी समाजातल्या दहा बारा लोकांचा काटा काढण्याच्या दृष्टीने त्यांची हत्या कशी धनंजय मुंडे यांच्याकडून, त्यांच्या पाठीराख्यांकडून, त्यांच्या गँगकडून कशी झालेली आहे आणि धनंजय मुंडे त्याच्यामध्ये कसे इन्व्हॉल्व आहेत त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत असे राजाभाऊ फड यांनी वक्तव्य केलेलं आहे. दुसरी शरदचंद्र पवार गटाची तोफ जी धनंजय मुंडे यांच्यावर बरसत असते ते जितेंद्र आव्हाड, त्यांनी तर मी वंजारी असून देखील काय मी सांगतोय हे लक्षात घ्या, याला कुठल्याही गुन्हेगारीला जातीचा रंग देता कामा नये असं म्हणत त्यांनी अनेकदा प्रहार केलेले आहेत. काल त्यांनी नामदेव शास्त्री यांना संबोधून काही विधानं केलेली आहेत. त्यांनी एक्स वर थेटपणे जी नावं दिलेली आहेत ती अत्यंत महत्वाची आहेत. म्हणजे फड आणि आव्हाड यांनी धनंजय मुंडे यांच्या संकट पर्वाचा आता अंत होणार नाही असं दर्शवलेलं आहे, तसे पुरावे दिलेले आहे. आता ज्यांचे खून झाले त्यांची यादी जी त्यांनी दिलेली आहे की संगीत डिगोळे parli, त्याच्यानंतर काकासाहेब गर्जे parli, महादेव मुंडे parli, बापू आंधळे parli, बंडू मुंडे parli यांची हत्या झालेली आहे, यांचे खून झालेले आहेत. आणि ज्यांच्यावर अगदी मरेस्तोर हल्ला झालेला आहे, जीवघेणा हल्ला झालेला आहे, ते महादेव गीते, सहदेव सातभाई आणि राजाभाऊ नेहरकर.
हे यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्याच्यानंतर ज्यांना खोट्या गुन्ह्यात अडकून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला किंवा आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे त्याची यादी जितेंद्र आव्हाड यांनी जी दिलेली आहे, प्राध्यापक शिवराज बांगर beed, बबन भाऊ गीते parli, रामकृष्ण बांगर, विजयसिंह बांगर पाटोदा, करुणा धनंजय मुंडे parli, प्रकाश मुंडे नाथरा parli आणि राजाभाऊ फड parli. म्हणजे राजाभाऊ फड म्हणजे हे विधानसभेतले मुंडे यांचे प्रतिस्पर्धी, हे पंकजा मुंडे यांच्या जवळचे. पंकजा मुंडे यांना जणू त्यांनी धक्का दिला आणि पंकजा मुंडे यांच्या काळामध्ये त्या पालकमंत्री असताना देखील हत्या झालेल्या आहेत आणि त्या हत्यांच्या त्या हत्यांचा संबंध धनंजय मुंडे यांच्याशी त्यांनी जोडलेला आहे. हे फार महत्वाचं. त्यामुळे आता महंत नामदेव शास्त्री यांनी ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांचं समर्थन केलेलं आहे त्याच्या विरोधात maharashtra मध्ये एक मोठी राळ उठलेली आहे की वंजारी विरुद्ध मराठा असं तुम्ही काही लावू नका, कृपा करून लावू नका, तुम्ही आध्यात्मिक गुरु आहात. मग आता स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांची मानसिकता काय, त्यांचं कुणी समजून घ्यायचंय, त्यांना मारहाण झाली होती आणि त्या उद्वेगातून त्यांनी ते कृत्य केलेलं आहे वगैरे असं त्यांनी थेटपणे म्हटलेलं आहे. मग संतोष देशमुख यांच्या मानसिकतेचं काय, त्यांच्या कुटुंबाच्या मानसिकतेचं काय, अवघ्या maharashtra तल्या सर्वसामान्यांच्या मानसिकतेचं काय, असं शास्त्री यांना विचारलं जात आहे. आता शरद पवार यांनी बघा devendrafadnavis यांना जे सुरुवातीला पत्र दिलं त्याच्यामध्ये जो उल्लेख केला की ह्या लोकप्रतिनिधींच्या जीविताला धोका आहे, त्याचं कारण लक्षात घ्या. त्याचं कारण हे की थेट हत्येच्या संबंधी जो गुन्हे घडलेले आहेत, परळीमध्ये घडलेले आहेत, beed जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत, त्याचा आणि धनंजय मुंडे यांचा संबंध आहे. मग कुणाचा मुर्दा पाडलेला आहे, कुणाला आयुष्यातून उठवलेलं आहे, कुणावर जीव घेणे हल्ले केलेले आहेत, याची यादी ती आता आपण आता पाहिलेली आहे. मग हे लक्षात घेऊनच शरद पवारांनी ते पत्र दिलं. आता शरद पवार यांच्या विरुद्ध केवळ टीका केली म्हणून धनंजय मुंडे यांना ते राजकारणाच्या दृष्टीने टार्गेट करतील का, तर अजिबात नाही. शरद पवार हे इतक्या हलक्या मनाचे निश्चितच नाहीत, ते प्रत्येकाला सांभाळून घेत आलेले आहेत. अर्थात प्रत्येक राजकारणी जो अपराध करतो म्हणजे वेळ पडेल तेव्हा पांघरून घालण्याचा प्रयत्न करतो, तसंच शरद पवारांनी देखील केलेलं आहे. म्हणजे धनंजय मुंडे यांना पक्षात घेण्याची त्यांची इच्छा नव्हती असं जितेंद्र आव्हाड सांगत आहेत, परंतु पंडितांना मुंडे या लेकराला सांभाळा माझ्या असं म्हटल्यामुळे शरद पवारांनी दया दाखवली आणि ती दया ही फार महागात पडलेली आहे असं आव्हाड यांनी सांगितलेलं आहे.
आता धनंजय मुंडे यांचं जे काही कर्तृत्व आहे त्याचा सगळा पंचनामा जाहीरपणे होतोय maharashtra मध्ये. म्हणजे जसं आपण सुरुवातीला म्हटलं की अति तिथं माती होत आहे. धनंजय मुंडे वाल्मिक कराड बरोबर जे काही संधान बांधून होते आहेत आणि पुढेही राहतील, तर त्यांना त्याची जबरदस्त अशी किंमत मोजावी लागलेली आहे. राजाभाऊ फड ज्या वेळेला या सगळ्या हत्यांसंबंधी बोलत होते त्यावेळेला त्यांनी फार महत्वाचं सांगितलेलं आहे की सुरेश धस यांनी जे सांगितलेलं आहे की सातपुडा बंगल्यावर या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक झाली, त्या बैठकीला धनंजय मुंडे स्वतः उपस्थित होते, वाल्मिक कराड हा उपस्थित होता, कंपनीचे अधिकारी हे उपस्थित होते आणि ती कशी बैठक झालेली आहे हे फड यांनी सुरेश धस यांचा हवाला देऊन सांगितलेला आहे. मग आता सुरेश धस यांचा बोलवता धनी कोण आहे? भारतीय जनता पार्टीचे ते आमदार आहेत, मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला असे गुन्हेगार भ्रष्ट लोक मंत्रिमंडळात नको आहेत. तेव्हा devendrafadnavis यांनी गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढली जातील वगैरे असं जे वक्तव्य केलेलं आहे. मग आता सुरेश धस यांच्या खांद्यावर त्यांनी बंदूक ठेवलेली आहे असं बोललं जातं. प्रत्यक्षामध्ये राजकारणामध्ये कोण एकत्र येईल, पडद्याआड काय हालचाली होतील, पक्ष पक्ष विसरून जर टार्गेट एकच असेल तर एकत्र यायला काय हरकत आहे? त्या क्षणाची ती गरज आहे ही ओळखून राजकारणी एकत्र येतात. मग आता sharadpawar यांचा सुरेश धस यांना आशीर्वाद नसेल असं कशावरून असं बोलतायत? devendrafadnavis यांचं तर आहे. म्हणजे दोन दिग्गज नेते devendrafadnavis आणि sharadpawar हे निदान या बाबतीत एकत्र आल्याचं आपल्याला निष्कर्ष काढता येऊ शकतो, तसा तर्क मांडता येऊ शकतो. आणि मग धनंजय मुंडे यांच्या निमित्ताने जो अजून एक राजकीय बळी घ्यायचा आहे त्या अर्थाने सामूहिकदृष्ट्या भारतीय जनता पार्टीचं राजकारण कसं आहे की आपल्या जर एखाद्याला संपवायचा असेल, एखाद्याचा पक्ष संपवायचा असेल तर तो आधी फोडायचा, तो फोडल्यानंतर त्याला आपल्या बाजूला मांडी घालून बसवायचं, त्याला जे जे पाहिजे ते द्यायचं. लाखो कोटी रुपयांचा घोटाळा केलेला आहे का दादा तू? मग आता तू काय कर, अर्थमंत्री होऊन जा. मग काय कर त्यासाठी तू चाळीस आमदार घेऊन ये. लोकसभा निवडणुकीमध्ये काय कर, शरद पवारांच्या विरुद्ध तू तुमच्या घरातली एखादी सदस्य उभी कर, जे सगळं कर, म्हणजे पक्ष आधी बरखास्त करायचा. मग आता ज्याला आपण गुन्हेगार म्हटलेलं आहे, बैलगाडीवर पुरावे दिलेले आहेत, मोदी की गॅरंटी जेल में डालेंगे असं म्हटलेलं आहे, एनसीपी म्हणजे नॅशनल करप्ट पार्टी असं म्हटलेलं आहे, त्यांना आता घेतलंय.
आणि सन्मानपूर्वक घेतलेलं आहे. आता त्यांना संपवायचं कसं? कारण संघाचा आग्रह आहे की यांना तुम्ही बाजूला करा म्हणून, आता त्यांची गरज नाहीये. परंतु युती धर्म पाळायचा आहे आम्हाला, राजधर्म म्हणजे राजकारणामध्ये आमचा विश्वास कमी झाला नाही पाहिजे, म्हणून त्यांना अजित पवारांना बरोबर ठेवलं पाहिजे. म्हणून विधानसभा निवडणुकीमध्ये सगळा गुलाबी प्रचार सहन केला गेला आणि आता तो सहन करण्याच्या पलीकडे झालेला आहे. आणि स्वबळावर दोन हजार एकोणतीस मध्ये आपल्याला निवडणुका लढवायच्याच आहेत. आता शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खिळखिळा करून टाकलेला आहे. त्याच्यामुळे अजित पवार यांची उपयोगिता आता संपलेली आहे. त्याच्यामुळे अजित पवारांवर ढकलायचंय आता. म्हणजे दिल्ली वास्तव्याच्या काळामध्ये devendrafadnavis यांनी जे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात म्हटलं राजीनाम्याच्या संदर्भात की अजित पवार निर्णय घेतील. आता अजित पवारांनी काय म्हटलं बीडमध्ये येऊन पालकमंत्री म्हणून, म्हणजे आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी कार्यकर्त्यांशी बोलताना, पदाधिकारी तर आता कोणी नाही, सगळी जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे. काय म्हटलेलं आहे, माझं पांघरून फाटून गेलेलं आहे, रिव्हॉल्वर हवे तू काय उडवता, काय खंडणी मागताय, काय उन्माद करताय, मकोका लावीन एकेकाला, असं स्वतःच्या पक्षामध्ये बोलावं लागलेलं आहे एका राष्ट्रीय अध्यक्षाला. आणि तिथे त्यांच्या शेजारी अगदी हाताची घडी, तोंडावर बोट, घामाघूम झालेले धनंजय मुंडे उभे होते. मग दादांनी काय केलेलं आहे, धनु भाऊचे कान इतके जोरात सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समोर पिळलेले आहेत, नाव न घेता. आणि मग ती जी अस्वस्थता आहे ती लपून ठेवता येणं शक्य नाही. म्हणून निवडून आल्यानंतर एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आल्यानंतर धनंजय मुंडे यांना भगवान गडाची आठवण झाली. मग ते भगवान गडावर पोहोचले. नामदेव शास्त्री यांच्याबरोबर त्यांनी मन मोकळं केलं, भगवान बाबांचं त्यांनी दर्शन घेतलं, हे सगळं झालं. मग आता हे शेवटचं कार्ड आहे आपल्याकडं, हे कार्ड खेळल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. जसं आपण छगन भुजबळांना भेटून काहीतरी शिजवायचा प्रयत्न केला, जे जन आक्रोश मोर्चे निघत आहेत, मग प्रति मोर्चे देखील निघाले पाहिजे ओबीसीचे, असा प्रयत्न झाला, ते काढण्यात आले. ते ज्या वेळेला उघड पडलं त्यावेळेला ते थांबवण्यात आले. मग आता वंजारी मी आहे, छोट्या समाजातला छोटा माणूस आहे म्हणून मला टार्गेट केलं जात आहे, यासाठी धनंजय मुंडे जे ऊर बडवत आहे त्याच्यामध्ये किती खोटारडेपणा आहे, किती नाटकीपणा आहे ते दाखवण्यासाठी राजाभाऊ फड आणि जितेंद्र आव्हाड यांनी जे काय म्हणायचं ते म्हटलेलं आहे. आणि सुरेश धस यांनी तर फार मोठी भूमिका बजावली. मग आता धनंजय मुंडे यांना म्हणजे दादांनी ते जे नथीतून तीर मारलेले आहेत की कार्यकर्त्यांना दम देताना, तर त्र्याहत्तर कोटी सदोतीस लाख रुपये जे सार्वजनिक बांधकाम खाते अंबाजोगाई विभागातून हडपण्यात आलेले आहेत त्याची चौकशी करण्यासाठी चोवीस तासात चोवीस तासात एका उपजिल्हाधिकाऱ्याची चौकशी समिती त्यांनी नेमली. आणि नुसती नेमली नाही, त्याला मुदत दिलेली आहे की अमुक अमुक मुदतीच्या आत हे सगळं मला रिझल्ट पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. मग धनंजय मुंडे आता करणार काय? मग आता हार्वेस्टर अनुदानाच्या याच्यामध्ये जी कॅश वाल्मिक कराडबरोबर गोळा केलेली आहे त्याचा जाब शेतकऱ्यांनी अजित पवार यांना देखील विचारला. म्हणजे ते जे एकशे एक्केचाळीस लोक आहेत, शेतकरी आहेत, त्याच्यापैकी चार जण म्हणतात की ते baramati चे देखील आहेत. पंढरपूरला तो गुन्हा दाखल झालेला आहे. आता त्याचं जाब देखील शरद पवार, अजित पवार हे धनंजय मुंडे यांना विचारणार, वाल्मिक कराडला विचारणार की कुठे गेले ते पैसे. आता त्याची चर्चा होते जाहीरपणे. पीक विमा घोटाळा असेल, वाळू तस्करी असेल किंवा राख घोटाळा असेल, याच्यामध्ये तर अंजली दमानिया यांनी पूर्ण लक्तरे काढलेले आहेत. ऑफिस ऑफ प्रॉफिट वगैरे ते सगळं दिलेलं आहे. म्हणजे आमदारकी सुद्धा जाऊ शकते अशी परिस्थिती आहे. अशा याच्यामध्ये अजित पवार यांचं जे वक्तव्य आहे की पांघरून फाटायला फाटलेलं आहे आता माझं, आता मी सांभाळून घेऊ शकत नाही. मग एकीकडे शरद पवार हे पचवू शकतात आणि अजित पवार हे पचवू शकत नाही, म्हणजे हा मुख्य फरक आहे. आणि तो फरक आता धनंजय मुंडे यांना कळालेला आहे. मग आता आपला कार्यक्रम जर न बोलता जर कोण करू शकतं, अजित पवारही करू शकतात, मग त्यांना थोडंसं काय दमबाजी करता येईल आपल्याला. दादा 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 मी तुमच्या सगळ्या संकटाच्या वेळेला कसं प्रत्येकाला शिंगावर घेतलेलं आहे, शिर्डीच्या अधिवेशनामध्ये उघडपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्ही मला वाचवा. आणि मुख्य भीती आहे ती तुमच्या काकांची भीती आहे. baramati मध्ये जाऊन मी निगरगट्टपणा कसा करतात आहे. आता जी लेक आहे baramati ची, बाजीराव पाटलांची मुलगी, आता ती तिकडं तेरला तुम्ही दत्तक गेला म्हणून ती तिकडची झाली, मग ती ती आता सून म्हणून आली, मग लेकीला एक न्याय, सुनेला एक न्याय, असं तुम्ही का करताय, अशी टीका धनंजय मुंडे यांनी केली. आता धनंजय मुंडे यांना यांच्याबद्दल मला विचारू नका असं शरद पवारांनी लोकमतला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलं होतं. त्याची लायकी नाहीये आणि लायकी नसलेल्या माणसाबद्दल मला आता याच्यापुढे काही बोलायचं नाही असं शरद पवारांनी म्हटलं होतं. आणि मग आता शरद पवार न बोलता जे काही कार्यक्रम करत आहेत धनंजय मुंडे यांचा, तो महत्वाचा आहे. आणि धनंजय मुंडे यांना हे चांगलं माहिती आहे, म्हणून ते शिर्डीच्या अधिवेशनात सांगत होते. काय सांगत होते? अहो devendrafadnavis यांच्याबरोबर तो पहाटे सकाळचा जो शपथविधी आहे, दादा तुम्ही त्या भाजप बरोबर जाऊ नका असं मी त्यांना पाया पडून सांगत होतो, असं धनंजय मुंडे यांचं वक्तव्य आहे. सुनील तटकरे यांनी, प्रदेशाध्यक्ष खासदार यांनी खुणावलं धनंजय मुंडे यांना त्यावेळेला, आणि मग त्यांनी सांगितलं जरा नूर बदलला धनंजय मुंडे.
आता हे बघा की केवळ गुन्हेगारीला जशी जात नसते हे सांगून जितेंद्र आव्हाड, फड यांनी जे उदाहरणं दिलेले, धस यांनी जे पुरावे दिलेले आहेत किंवा जे आरोप केलेले आहेत, थेट जाहीरपणे आरोप केलेले आहेत, धनंजय मुंडे आता कुणा कुणावर डिफामेशन केस करणार? आणि मग मीडिया ते सगळं दाखवत आहे, यांचं जे राजकीय जे धाडस आहे ते सगळं दाखवत आहे. आता परस्परांमध्ये जे काही राजकारण तू तू मै मै एकमेकावर कुरू घोडी करण्याचा प्रयत्न हा केला जातोय, हेही तितकंच सत्य आहे. प्रकाश सोळंकेंना स्वतःला पालकमंत्रीपद हवं होतं म्हणून त्यांनी ती धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध बोलायचंय, हे सगळं केलेलं आहे. अजित पवार यांनी त्यांचे पंख छाटलेले आहेत. आता नियोजन मंडळाच्या बैठकीतले त्यांचे अधिकार असो, सुरेश धस यांचे अधिकार असो, अरे तुरे करून ते आता बोलायला लागले. हे सगळं जे आता धस, हे आपला प्रत्येक प्रश्न आपण धसास लावणार आणि devendrafadnavis यांनी त्यांना सभागृहाच्या पटलावर जसं आश्वासन दिलेलं आहे, तेव्हा आता वंजारी विरुद्ध मराठा असा वाद लावू नका. आणि परळीमध्ये तुम्ही जे काही केलेलं आहे म्हणजे वंजारी समाजातलंच एखादं नेतृत्व आपल्या नेतृत्वाचा बळी घेऊ शकतो आज ना उद्या, म्हणून त्याला कायमचं संपवायचं, ही जी काही नीती धनंजय मुंडे यांची होती ती कशी होती आणि मग ते कोणत्या टोकाला जात होते ते राजाभाऊ फड, सुरेश धस, जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलेलं आहे. आता धनंजय मुंडे करणार काय, हाच प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.